श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदाने जगायला शिका. या आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात, सुख दुःख ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळतात. या सगळ्यामधून आपण संघर्ष करत करत हे सुंदर जीवन जगायचं असतं. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आयुष्य कशा पद्धतीने जगायचं, आयुष्य जगत असताना आपल्याला थोड्याशा मनातल्या गोष्टी कशा पद्धतीनं आपण लोकांना मांडायच्या, आपलं मन हलकं कशा पद्धतीनं आपण करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षाराणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुष्य खूप सुंदर आहे असं नेहमीच म्हणतो आपण आणि वाचतो पण, पण ही अशी फार कमी माणसं आहेत की त्यांना असं वाटतं की आयुष्य खऱ्या अर्थाने जगतात आणि सुंदर करतात. चेहरा सुंदर नसला तरी चालेल, पण माणसांचं कर्तव्य आणि नेतृत्व सुंदर असलं की त्याला कसल्याच मेकअपची गरज पडत नाही. एखादी व्यक्ती दिसायला खूप सुंदर असते, पण ती वागायला खूप क्रूर असते, वागायला खूप कंजूष असते, वागायला खूप मतलबी असते, वागायला खूप निगेटिव्ह बोलणारी असते. अशा सुंदर दिसणाऱ्या व्यक्तीचा काय उपयोग हो? त्यासाठी दिसायला सुंदर नसलं तरीही चालेल, पण मनाने सुंदर व्हा, मनाने तुम्ही चांगले राहा, इतरांना सहकार्य करा, इतरांना समजून घ्या, म्हणजे तेही तुम्हाला समजून घेतील. असं जर तुम्ही जीवन जगत गेलात तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. अशा या सुरख सुंदर आयुष्यातील वाटाही तितक्याच खडतर असतात, म्हणून जगणं खरंच अवघड आहे असं म्हटलं जातं. वाटा खडतर असू नाहीतर अवघड असू दे, अनेक खडतर वाटा माणसांना पायदळी तोडून पुढे जावे लागते, तेव्हा कुठे एक वाट प्रगतीची, समृद्धीची, ऐश्वर्याची सापडते. तरीही कष्टाने मिळवलेल्या यशाच्या कुठल्या तरी वळणावर मागे पाय खेचणारे किंबहुना रस्ता अडवणारे काही माणसं असतातच. काय असतं, कष्टाने मिळवलेली समृद्धी कोणालाही बघवत नाही. त्यातही काही शंखेखोर माणसं काही ना काही काड्या करतच असतात. सगळीच माणसं काही चुकीच्या मार्गाने श्रीमंत होत नाहीत. जे कष्टाला महत्त्व देतात अशा माणसाच्या वाटेला सुख समृद्धी स्वतःहून धावून येते. छोट्याशा आयुष्यात समाधानी असणं खूप गरजेचं असतं. माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडे तेच नाही, माझ्याकडे ह्या वस्तूच नाहीत अशी खंत करत बसण्यापेक्षा तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत, तुमच्याकडे जे काही आहे त्यातच तुम्ही समाधान माना, म्हणजे तुम्हाला आयुष्य खूप चांगलं वाटेल. जंगलातील हरिण जेव्हा सकाळी उठते तेव्हा ती असा विचार करते की मला खूप धावावं लागेल, खूप धावावं लागेल, नाहीतर मला सिंह काय करेल, मारून खाऊन टाकेल.
अशी ती हरिण विचार करते. आणि जंगलातील सिंह जेव्हा सकाळी उठतो तेव्हा तो असा विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी काय होईल, उपाशी मरून जाईल. बघा, आपण जीवनामध्ये हरिण असू किंवा सिंह असू, आपल्या जीवनामध्ये संघर्ष हा असतोच. देव हा सगळ्याच गोष्टी सगळ्यांना परिपूर्ण देत नाही. कोणत्या ना कोणत्या गोष्टी देव आपल्या प्रत्येकाला कमी देतच असतो. आपली स्वतःची बोटं बघा, 5 बोटं एकसारखी आहेत का? नाही ना. अंगठा हा अंगठाच दिसतो, सगळी बोटं ही लहान मोठंच आहेत. जर सगळीच बोटं एकसारखी दिसली असती तर आपला हात तयार झाला नसता. म्हणून आपल्याला जीवनामध्ये खूप संघर्ष आहे. या संघर्षामधून आपण जीवन जगायचं आहे. आपण सुंदर घर बनवण्यासाठी सुद्धा बघा, त्या बांधकाम करणाऱ्या माणसाला किती शक्ती आणि किती युक्ती लढवावी लागते, तेव्हा कुठं सुंदर घर बनतं. छोटासा मुंगी बघा, छोटीशी मुंगी वर शिखर चढण्यासाठी ती कितीदा तरी पडते, पण तरीसुद्धा ती उंच शिखर अगदी सहजपणे चढते. मग यामध्ये सुद्धा तिची काहीतरी जिद्दच असेल ना. अशा छोट्या मोठ्या गोष्टीवरून आपण काही गोष्टी शिकायच्या आहेत. आणि आपल्या जीवनामध्ये जर अडचणी येत असतील आणि आपल्याला बाकीच्यांकडे पाहून जर वाटत असेल की माझ्याकडे अशा गोष्टी नाहीत, तर तुम्ही खंत करत बसू नका. तुम्ही ज्यामध्ये तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही खुश राहा, त्याच्यामध्ये तुम्ही आनंदी राहा. आहे त्या गोष्टीमध्ये सुख मानणं आणि ते स्वीकारणं यातच खूप मोठी गोष्ट आहे. ज्याने आहे ती परिस्थिती स्वीकारली त्याने चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होत नाही. आता तर आनंदी राहण्यासाठी हास्य क्लब सुरू झाली आहेत. रोज सकाळी जायचं आणि बळजबरीने हसायचं, अशाने आनंद मिळतो का हो? नाही मिळत. तुमच्या आत्मदातून मनातून येणारा आनंद वेगळाच आहे. खोटे समाधान, खोटा आनंद माणसाला कमकुवत करत असतो. बळजबरीने बोललेला माणूस आपल्या लगेच लक्षात येतो आणि हसून खेळून बोललेला माणूस हे सुद्धा आपल्याला लगेच लक्षात येतो. कुठं क्लब लावून क्लबमध्ये जाऊन हसणं हे आपल्या आरोग्यासाठी तरी चांगलं आहे का हो? नाही, चांगलं नाही. स्वतःला बळकट करण्यासाठी थोडंसं मनातलं दुःख कुठेतरी मोकळं करून जे काही आपल्याला चांगलं करता येईल यातच खरा आनंद आहे, खरे सुख आहे, खऱ्या अर्थाने जगणं आहे. प्रत्येकाला वाटतं की जन्माला आलोय तर काहीतरी चांगलं करावं, म्हणजे जन्म आणि जगणं सार्थकी लागेल. तेव्हा आपल्या ताटातला एक घास जरी दुसऱ्याच्या पोटात गेला तरी त्याच्यासारखा आनंद दुसरा नाही. सध्या अनेक शहरामध्ये वृद्धाश्रम सुरू झाली आहेत की तिथे सदन कुटुंबातील ज्यांची मुले मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत अशा मुलांचे आईवडील त्या वृद्धाश्रमात राहतात. बघा, ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. समाजामध्ये काय घडत आहे, आपण कसे वागत आहोत, कसे काय करत आहोत हे तरुण पिढीला कळायला हवं. त्यांच्या मुलांनी त्यांचं जगणं थांबवून जिवंतपणी त्यांना मारलं आहे, त्यांना वेदना दिल्या आहेत, त्यांना वेदना यातना दिल्या आहेत. अरे, ज्यांचं जगणं सरत्या आयुष्याच्या उंबरठ्यावर येऊन उभं आहे त्या आईवडिलांना सांभाळायला मुलांना जड झालं आहे. याच्यासारखं दुःख नाही. अशा वृद्धांची अश्रू पुसायला आपला एक हात जरी पुढे सरसावला तरी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताना आपल्यालाही आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. जगात अशी खूप दानशूर माणसं आहेत की त्यांच्या हातून रोज काही ना काही चांगलं काम होत असतं. अनेकदा त्यांच्याकडून मदत होत असते. अनेक रडक्या चेहऱ्यावर ते हसू देत असतात. त्यांनी त्यांची कितीतरी जणांची अश्रू पुसलेली असतात. अशा माणसांना पाहून आपल्यालाही हातून असं काही झालं तर आपण जगलो आणि जिंकलो समजा. तर तुमच्या सर्वांना अशा ह्या सगळ्या ह्याच्यामधून जर काहीतरी तुम्ही शिकलात असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हीही जर दुःखी आहात असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इतरांकडे बघून दुःखी राहू नका, इतरांच्या आनंदामध्ये बघून तुम्ही आनंदी राहू नका. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवर तुम्ही आनंदी राहा, त्या गोष्टीला समजून घ्या. ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत त्या गोष्टी तुम्ही निस्तरायला शिका, त्या गोष्टी तुम्ही मान्य करायला शिका. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्यातच समाधान राहायला शिका, म्हणजे तुमचं आयुष्य आनंदी राहील. श्री स्वामी समर्थ महाराज पण तुम्हाला हेच सांगतात आणि श्री स्वामी समर्थ महाराज पण तुम्हाला हेच देतात की जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुमच्यासाठी जे सुयोग्य आहे तेच तुम्हाला ते देत असतात. म्हणून तुम्ही इतरांची तुलना न करत बसता तुम्ही तुमचं आयुष्य स्वतः आनंदी राहा, समाधानी राहा. शेवटी तुम्हाला एवढेच सांगेन, जीवन हे पंतीसारखे आहे. जोपर्यंत पंतीमध्ये तेल आहे तोपर्यंत पंती प्रकाश देऊ शकते. तसेच माणसाचेही आहे. जोपर्यंत माणसाच्या अंगात त्राण आहे तोपर्यंत माणूस हा सुद्धा झिजत राहतो आणि ज्या दिवशी त्याच्या अंगातला त्राण संपला त्या दिवशी माणूसही मावळतो. म्हणून माणसं जगवा, माणसाला प्रेम द्या, त्यांना सहानुभूती द्या, एकमेकांच्या भावना समजून घ्या, एकमेकांचा आदर करा, एकमेकांना समजून घ्या आणि एकमेकांचा आदर करा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि जर शेअर करावासा वाटला तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.